तेवढ्याला द्यायची होती.
किती दिले हो व्यापारी?
पक्का बांध, पक्का बांध. हा.
किती दिले बैल?
65.
65ला. तर पाहताय मित्रांनो, 65,000 रुपयाला बैल दिलेत.
तिकडे मार त्याच्या बैल
वयस्कर आहे थोडा बैल आहे.
तू लागा तंग बांधती नाही बैल हे लोक तुझ्या ठेवती ती.
अलीकडचा एकदम काळा आहे, ते कावळा आहे जरा. कोशा वाहनाचा जरा भेडाच आहे.
ठिकाणी बांधा 50 लावा 100 लावा जाऊ नको मात्र.
65,000 रुपयाला दिलेले आहेत.
किंमत कमी होती दोघांची.
तांबड्या बैलाचे किती सांगतात मामा? तांबड्याचे किती सांगतात?
त्यांचे सांगा 90 सांगतो.
90. व्यापारी आहेत का तुम्ही? बर बर. हे जरशा तुमच्या वाला, त्याचे किती? ही जोडीचे 1.25 लाख. नंबर आहे का मामा? मोबाईल नंबर आहे? सांगा बरं असला तर.
9764
9764 92
92 3956.
3956. तर पाहता मित्रांनो, या नंबरवर तुम्ही व्यापाऱ्याला फोन करून खरेदी करू शकता.
हो सर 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 सर.
किती यायचे? किती यायचे? दोईची जोड आहे ना? दोईचे सांगा.
15.
1,15,000. पाहताय मित्रांनो, 1,15,000 जोडीची किंमत आहे सांगायला. व्यवहारात किंमत आणखीन कमी जास्त होईल. या काळ्याचे किती?
45.
45. नंबर सांगा.
97 67 51 30 55.
9767 51 30 55. या नंबरवरती मित्रांनो तुम्ही फोन करून बैल खरेदी करू शकता. बैल दाताला कसा आहे बरं पलीकडचा? किती वर्षात जुळलं काही?
दोन्ही वर्ष.
दोन्ही वर्षाचा आहे. हो, कुणावाला आहे बैल? बैल कुणावाले? ए भैया, काय सांगितले रे याचे? किंमत काय सांगितली याची? 75. दाताला कसा आहे? चौसा चालू आहे. त्या जोडीचे, त्या बारक्या जोडीचे काय सांगितले मामा? 85. व्यापारी आहेत का शेतकरी? मोबाईल नंबर सांगा तुमचा असला तर.
97 66
97 66 09 66 30. भैया तुझा नंबर सांग. 93 73 09 72 60. व्यापारी आहे का तू? शेतकरीच आहे, घरचे आहेत. कोणत्या गावचं आहे? आंधळ्याच्या वाडीचं आहे का? काय आडनाव? आंधळे. तर पाहताय मित्रांनो, असा हे गोर आहे. खरेदी जर करायचं असेल तर डायरेक्ट शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करावं, खरेदी करा. हो, काय सांगितलं यांचे? कोण आहे व्यापारी? व्यापारी क्या बोलते फेरोज भाई?
कामात नाही घेते तर पळवा घेते.
यार बैल कुणाचे आहेत भैया? किती दिलं भैया वासरू? किती दिलं हे? हा, 35 ला. दातावर कसा होता? दाताला कसा होता?
कडा आले.
कडाला आलाय. शेतकरी का व्यापारी तू? बरं, आज किती आणलेस बैल विकायला?
चार बैल.
कोणते कोणते इथं? ह्याचे किती सांगतोस? 35. ते कसा आहे दाताला? कडाला आलाय. या जोडीचे काय सांगतोस?
त्या जोडीचे 75,000 रुपये.
75. हे कसे आहेत दाताला?
एक 6 दात एक कडला आलाय.
6 दात कडाला आलाय. कोणत्या गावचा व्यापारी तू?
चांदेगाव, चांदेगाव.
अरे त्याला बैल कोणा देत
चांदेगावचा आहे. बर, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांगा असला तर.
माझं नाव श्याम हावळे.
हा,
माझा मोबाईल नंबर 8668637442.
ठीक. अरे काय सांगितले या बैलाची? बैलांची किंमत 1.10. पलीकडचे तुमच्यावाले शेतकरी का व्यापारी?
आम्ही शेतकरी.
कोणत्या गावचे?
सानपवाडी पाहिजे.
सानपवाडीचे. बरं, काय होईन यांची द्यायची घ्यायची?
लाखाच्या आसपास.
काकाच्या आसपास म्हणजे आतून होते ना समजा थोडेफार. बरं, तुमचा मोबाईल नंबर द्या असला तर.
77 98.
मोठ्याने सांगा जरा.
77 98.
हा हा,
66. 19 69.
ठीक. कमी जास्त होईन समजा. गॅरंटी कशा कशाची?
कशाला ध्यान बघायचं काय ते?
तुम्ही कशाला हाणलेले?
बैलगाडीला उसाच्या.
ऊसाच्या गाडीला हाणलेले. बरं, किती टनाने?
4 टन.
4 टनाने चाललेले. बरं, फार कुणाचे ते बैल? काय सांगितले?
90.
90. दाताला जुळले तर.
दाताला जोडले ते.
बर, कमी जास्त
85 द्यायचे.
85 द्यायचे फिक्स. सांगा नंबर.
9511441212.
डबल सांगा एकदा. 94.
9511441212.
बर, हे कुणावाले तर?
ते बी आपले ते 60,000 त्यांचे, 60,000ला द्यायचे.
त्यांचे किती? 6,000. 60,000 द्यायचे. मोठा बैल किती दिला तो?
काय ते नाही ना.
दुसऱ्याचा आहे.
हा.
बर, हो, किती दिला पाहुणा बैल? होय, बैल किती दिला? 60.
तर पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाचा बैल होता, 60,000 रुपयाला विक्री झालेली. मामा, ओय मामा, काय सांगितले यांचे?
त्यांचे 21.
21. बर, हे यांचे
त्यांचे 1.5.
1.5. हे कसे आहेत दाताला?
दाताला एक कडीवर आला, एक सहा जातो.
कडदात, 6 दात.
हो.
पलीकडचे तुमच्यावाले वासर?
हो.
वासरांचे काय सांगतात?
1.25 लाख.
1.25 लाख. ते कसे आहेत दाताला?
ते दाताला जुळले.
जुळले तर. व्यापारी आहेत ना तुम्ही? कोणत्या गावचे आहेत?
इथलेच आहे.
इथले नेकनूरचे आहेत. मोबाईल नंबर असला तर सांगा.
मोबाईल नंबर नाही.
नाही तर चालतंय, काय अडचण नाही. <clears throat> त्या भैया काय सांगितले बैलाचे? कोणाचे आहेत?
हॅलो.
का उधारीला आला काय?
कोण आहे? नाही नाही, ते नाही, नसत नाही ते. नाही नाही म्हणतोय, नाही म्हणतोय, नाही म्हणतोय. गडी बरं.
पाहुणा कितीला दिला बैल? चालू आहे काय? काय किंमत आहे मामा सांगाय? काय किंमत आहे सांगाय?
सांगायला 50 सांगतो.
बर बर बर. गावरान.
हे पण म्हणा ठेपा तुम्ही.
व्यापारी काय सांगितले हो यांचे?
31.
31. दाताला? हा,
बघा ना, पुरा आहे
कुराय एक बैल. शेतकरी व्यापारी तुम्ही?
शेतकरी हे गोले.
कोणत्या गावचे आहेत? जोल्याचे. कमी जास्त करून देता समजा. कशाला हाणलेले बैलगाडीला ऊसाच्या?
गाडीला. हो हो.
किती चाललेले आहेत?
3 3200 3500 ऊस आणला त्यांनी.
मोबाईल नंबर असला तर सांगा.
मोबाईल नंबर सांगा. नंबर सांगा तुमच्यावर.
84 83 96 87 60.
हा हा हा. हटे. ओय. त्यांना पाठव.
किती यांचे सांगाय?
त्यांचे 1.25.
1.25. दाताला?
दाता जुळले दादा.
जुळले का?
हा.
बर. यांचे काय सांगाय?
त्यांचे 85.
यांचे 85 सांगायला. हे बी जुळलेलेच आहेत.
हा.
बर. त्यांचे?
त्यांचे 91.
त्यांचे 91,000.
हा.
बर. त्यांचे?
त्यांचे 41.
41,000.
हा.
पलीकडचे?
त्याचे 45,000.
45,000. त्या जोडीचे?
जुळले 1.11.
1,11,000. जुळ किती दिवसाचे आहेत?
हा, जुळले जुळले. 6 महिने झाले.
किती दिवसाचे? 6 महिने. बर. ते सुट्टा सुट्ट्या खोंडाचे किती?
त्याचे 45.
45. दाताला कसा आहे ते?
दोन दात.
चालू आहे?
हा.
गाडी पिढीला?
गाडीला अवताला चालतो.
अवताला चालू आहे. सांगा नंबर.
9075 625832.
हा. ठीक. मित्रांनो, तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला चांगल्या चांगल्या कमेंट टाका, व्हिडिओ लाईक करा व शेअर देखील करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना तर फॉलो करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.